काय आता बाया माणसाला दिसलेला काय चावायचं बघत की लोका ते.
चावून.
नमस्कार मित्रांनो, सर्पमित्र अनंत माने या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, गावातलाच का कॉल आहे, प्रकाश पायाळ यांच्या घरीला आलेलो आहोत आणि या ठिकाणीच मित्रांनो त्यांना एक साप गेलेला दिसलेला आहे. बघूया मित्रांनो कुठला साप आहे तो, त्याला रेस्क्यू करू आणि चांगल्या ठिकाणी पर्यावरणात रिलीज करू. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
वर वर जर दिसली
इकडं वाटतंय पलीकडं रे.
एवढा होता का बाय?
आहे काय?
धरला धरला सर्प मित्राचं बिरिंग.
चावलं की
चावतंय.
धामी नाही.
काय आता बाया माणसाला दिसलेला काय चावायचं बघत की लोका ते.
चावून.
हा.
एवढंच आहे तर किती चावतंय?
हा.
काय दामिनीचं पिल्लू आहे.
जामीन असेल अगं माय रिंग बनवायला लागली.
सगळं इथलं हटवायचं
बाय.
ही राहते 10-11 फुटापर्यंत मोठा होतो. एवढा मोठा साप जर चावला तर माणूस घेऊनच जायचं म्हणणार वाव.
बघूनच हात जायचं का?
बरोबर आहे.
आणि ह्याच्यापेक्षा बारका असते ती मन्यात, ह्याच्याहून बी बारका, ती जर चावला तर ती भारतातला एक नंबरचा विषारी साप आहे. लय लवकर मरतंय त्या सापाला. आकारानं तर बारका आणि आकारानं लय मोठा होतोय तरी विषारी नाही.
आपल्या इथलं एकच गेलेलं आहे बघा त्या मण्यात.
ए बापू.
साप होता.
हा,
हा?
अरे
काय?
लगेच चावतो.
कुच्यात खलास केला असता. एवढं झालं असतं.
मग काय?
आडवा तिडवा.
हा, आहे बघा बघा.
बारकी भरणी आहे का?
ते जाळून तरी टाका ती मग.
जाळाचे.
ओके.
नमस्कार मित्रांनो, सर्पमित्र अनंत माने या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आत्ताच थोड्या वेळापूर्वी आमच्या गावातीलच प्रकाश पायाळ यांच्या घरामध्ये पकडलेलं हे धामण सापाचं एक छोटंसं पिल्लू आहे. आणि मित्रांनो, जेवढा साप लहान असन तेवढा जास्त ॲग्रेसिव्ह, जास्त चिडतोय तो. मोठ्या सापाला आता विषारी बी असला आणि बिगर विषारी बी असला तरी मोठ्या सापाला जेवढी समज असते तेवढी अशा लहान सापाला समज राहत नाही, तो जास्त चिडतोय. त्याच्यामुळं हा सुद्धा जास्त चिडलेला आहे. आणि हा सुद्धा पुन्हा चावायचं बघते. असे जे छोटे साप आहेत मित्रांनो, ते जास्त चावायचा प्रयत्न करते, कारण त्यांना लक्षात येत नाही लवकर. आणि पकडताना सुद्धा मला त्या ठिकाणी दोन वेळेस येणं बाईट केलेले आहे, परंतु बिगर विषारी आहे, त्यांना काय होत नाही, त्यांना चावला तरी काय फरक पडत नाही. परंतु असे काही मित्रांनो बेडूक, उंदीर, सरडे असे काही प्राणी खाल्ल्यामुळं त्यांच्या तोंडामध्ये जे बॅक्टेरिया असतोय आणि त्या बॅक्टेरियामुळं आपल्याला एखाद्या वेळेस जखम जास्त रापू शकते, जास्त चिघळू शकते, जास्त दिवस राहू शकते जखम. त्याच्यामुळं किंवा एखाद्या वेळेस अशा सापाचे छोटं दात जे आहेत ते आपल्या हातामध्ये किंवा ज्या ठिकाणी त्यानं बाईट केली त्या ठिकाणीच राहू शकतात, आपल्याला दिसून येत नाहीत अशा. त्याच्यामुळं सुद्धा आपल्याला एक टीटीचं इंजेक्शन घेणं गरजेचं आहे. आणि कारण की मी मागा सांगितल्याप्रमाणे की जखम जास्त दिवस रापू नये, एखाद्या वेळेस होऊ शकते त्या बॅक्टेरियामुळं. तर बघा, एकदम सुंदर पिल्लू आहे धामण सापाचं. बघा मित्रांनो, एकदम सुंदर साप आणि एकदम चांगल्या ठिकाणी पर्यावरणामध्ये आपण त्याला रिलीज करत आहोत. तर चला तर मग जास्त वेळ नाही घेत करू. प्रत्येक वेळेस जसं सांगतोय तसं मित्रांनो, कुठलाही साप असला तरी मारू नका आणि त्याला प्रशिक्षण नसताना त्याला पकडण्याचा सुद्धा प्रयत्न करू नका मित्रांनो, कारण ते आपल्या जीवावर बेतू शकते.
लाव. एकदम चांगल्या ठिकाणी तो निघून गेलेला आहे. चला तर निघूया, भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर मित्रांनो नक्की लाईक करा, आपल्या मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा जो चॅनल आहे सर्पमित्र अनंत माने या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.